राज्यात दोन डिसेंबरला होणाऱ्या अनेक नगर परिषदांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. निवडणूक आयोगानं याबाबत पत्रक जारी केले. Baramati, Mahabaleshwar, Phaltan या नगर परिषदांच्या निवडणुका आता पुढे गेल्या आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेतल्या त्रुटींवर या नगर परिषदांच्या ठिकाणी उमेदवारांनी आक्षेप घेत न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. या अपिलांवरचा निकाल बावीस नोव्हेंबरपर्यंत येणं आवश्यक होतं, जेणेकरून उमेदवाराला त्याचं नामनिर्देशनपत्र मागे घ्यायला महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्ट मधील नियम सतरा एक ब नुसार तीन दिवसांचा वेळ मिळाला असता. पण अनेक ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी न्यायालयाचा निकाल आलेला नसतानाच उमेदवारांना निवडणूक चिन्हाचं वाटप करून टाकलं. त्यामुळं नियमांचं उल्लंघन आणि न्यायालयात प्रलंबित असलेला निकाल यामुळं नैसर्गिक न्यायाचा आधार घेत Baramati, Mahabaleshwar, Phaltan इथल्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असून त्या वीस डिसेंबरला होणार आहेत. याशिवाय सोलापूरमधल्या मंगळवेढा, अहिल्यानगरमध्ये कोपरगाव, नेवासा, पाथर्डी, अकोल्यातील बाळापूर, नांदेडमधील मुखेड आणि धर्माबाद, चंद्रपूरमधील घुग्घुस या नगर परिषदांच्या निवडणुकाही पुढे गेल्या आहेत. पुण्याच्या तळेगाव आणि लोणावळा नगर परिषदांमधली प्रत्येकी सहा जागांची निवडणूक पुढे गेली आहे.